तुमच्या शेतात बिबट्या धुमाकूळ घालतायत, पिकांची नासाडी होते, सरकार देतंय कुंपणासाठी नव्वद टक्के अनुदान. काय आहे ही तार कुंपण योजना जाणून घेण्यासाठी ही कामाची रील आत्ताच सेव्ह करा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. वन्य प्राणी विशेषतः बिबट्या, रानडुक्कर आणि नीलगाय यांच्या हल्ल्यामुळे पिकांचे आणि पाळीव प्राण्यांचे मोठे नुकसान होत आहे. याच संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी महाराष्ट्र सरकारने तार कुंपण अनुदान योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या शेताभोवती काटेरी तारांचे कुंपण घालण्यासाठी नव्वद टक्क्यांपर्यंत अनुदान दिले जाणार आहे. सरकारकडून दोन क्विंटल काटेरी तार आणि तीस लोखंडी खांब दिले जातील. यासाठी शेतकऱ्याला फक्त दहा टक्के खर्च उचलावा लागणार आहे. यासाठी तुम्ही तुमच्या पंचायत समिती कार्यालयात आवश्यक कागदपत्रांसह अर्ज करू शकता, जसं की सात बारा उतारा, आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, मागासवर्गीय शेतकऱ्यांसाठी लागू असल्यास हक्कपत्र किंवा संमतीपत्र, जमीन एकापेक्षा जास्त मालकांच्या नावावर असल्यास ग्रामपंचायतीचा दाखला, वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, वन समिती किंवा ग्रामस्थिती विकास समितीचे संमतीपत्र आवश्यकतेनुसार. दरम्यान शेतकऱ्यांनी वेळेत अर्ज करून आणि आवश्यक कागदपत्र सादर करून या योजनेचा लाभ घ्यावा. सरकारच्या या योजनेमुळे वन्य प्राण्यांपासून पिकांचे होणारे नुकसान खरंच थांबेल का? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसंच तुमच्या ओळखीतील लोकांना ही कामाची रील शेअर करायला विसरू नका आणि अशाच महत्त्वाच्या सरकारी योजनांसाठी थोडक्यातला फॉलो करा.